नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तू आज या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर भाग्यवान ठरशील. स्वामी म्हणतात, बाळा, कोणीही जर स्वार्थापोटी नाते निर्माण करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते नाते हे कधीच बांधले जात नाहीत आणि प्रेमाने बांधलेले नाती कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तरी ती कधीच तुटत नाहीत. पण जास्त सरळ असणंही चांगलं नाही, कारण जंगलात सर्वात आधी सरळ झाडं तोडली जातात, मगच वाकड्याकडे पाहिलं जातं. देव नेहमी चांगल्या लोकांची खूप परीक्षा घेतो, पण त्यांना कधीच एकटं सोडत नाही. आणि देव वाईट लोकांना खूप देतो, पण साथही कधीच देत नाही. तेव्हा फक्त स्वतःवर विश्वास ठेवा तर ती ताकद बनते आणि दुसऱ्यावर विश्वास ठेवला तर तो कमकुवतपणा बनते. तुम्ही कोणासाठी कितीही चांगले काम करा, कितीही मदत करा, परंतु लोक हे नेहमी बदलणारच असतात. तुम्ही कधी बरोबर होता हे कोणालाच आठवत नाही, पण तुम्ही कधी चुकलात हे मात्र सगळ्यांना चांगले आठवते. तेव्हा स्वामी म्हणतात की बाळा, तुला जे हवं ते तू कर, पण मला जे हवं तेच घडतं. तू मला हवं ते कर, मग तुला जे हवं तेच मी देईन. हा माझा तुला आशीर्वाद आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी आई तू खूप ग्रेट आहेस अशी कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, भाग्यवान ठराल. एकदा रडत रडत कृष्ण म्हणाले की मी सर्वांचे ऐकतो, पण माझे कोण ऐकते? फक्त जेव्हा तुम्ही चुकता, तुमच्याकडून एखादी वाईट गोष्ट घडते, तेव्हाच तुम्हाला देवाच्या सांगण्याची आणि देवाच्या आज्ञेची आठवण येते, पण त्यावेळी देव तुम्हाला कधीही मदत करत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती चूक करते तेव्हा तो डावीकडे, उजवीकडे, पुढे आणि मागे सर्वत्र पाहतो आणि वरच पाहणे विसरतो. मी सर्व जीवांना समानतेने पाहतो, मला कोणीही कमी किंवा जास्त प्रिय नाही, परंतु जी माझी प्रेमाने नित्यनियमाने पूजा करतात तेच माझ्यामध्ये राहतात आणि मी त्यांच्या जीवनात येते. म्हणून माणूस कितीही गोरा असला तरी त्याची सावली ही नेहमीच काळी असते. मी सर्वश्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास असतो, पण फक्त मीच सर्वश्रेष्ठ आहे हा अहंकार असतो. तेव्हा नेहमीच देवाच्या शक्तीवर आणि देवाच्या आज्ञेचे पालन करत राहा. कधीही हा विचार करू नका की मी काय गमावले ज्यामुळे तुम्हाला रडू येते. तू काय आणलेस जे तू हरवलेस? तुम्ही काय उत्पन्न केले जे नष्ट झाले? ना तू काही आणलेस ना काही घेऊन जाणार आहेस. जे काही घेतले ते तू येथूनच घेतलेस, जे काही the less ते येथेच the less, जे घेतले ते या देवाकडून घेतले.
जे काही दिले ते त्यालाच दिले, जे काही घेतले ते चांगल्यासाठीच झाले, जे घडते आहे ते चांगल्यासाठीच घडत आहे आणि जे काही होईल ते चांगलेच होईल. फक्त कधीही भूतकाळाबद्दल पश्चाताप करू नका, भविष्याची चिंता करू नका. वर्तमान चालू आहे, फक्त त्याचाच विचार करून कर्म करत राहा. तुम्ही हे सहमत असाल तर होय मी सहमत आहे अशी कमेंट करा. देव म्हणतात की बाळा, प्रेम हा असा अनुभव आहे जो माणसाला कधीही पराभूत होऊ देत नाही आणि द्वेष हा असा अनुभव आहे जो माणसाला कधीही जिंकू देत नाही. म्हणून जर स्वतःला बदलायचेच असेल तर सर्वात पहिले तुमच्यामध्ये असणारा द्वेष आणि मत्सर काढून टाका. तुमच्यामध्ये अहंकार जो भरला आहे तो काढून टाका. ज्या दिवशी तुम्ही तुमच्यापासून अहंकार दूर कराल त्या दिवशी तुम्हाला देवाचे घर नक्कीच दिसेल आणि देवाच्या घरी तुम्हाला देव स्वतः आसन टाकतील. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल आणि स्वामींवर प्रेम असेल तर होय स्वामी, मी तुमच्यावरती खूप प्रेम करतो, तुम्ही मला अशीच साथ देत राहा अशी कमेंट करा. भाग्यवान ठराल. स्वामी म्हणतात, ज्याला तुमची किंमत नाही अशा व्यक्तीच्या पाठीशी उभे राहण्यापेक्षा कधीही एकटेच राहणे चांगले, कारण प्रेम आणि नियती ही कधीच एकत्र जात नाहीत आणि जे जे नशिबात नसतात ते कधीच प्रेमात नसतात आणि जे आपण ज्यांच्यावर प्रेम करतो ते कधीच आपल्या नशिबात नसतात. म्हणून म्हणतात की माणसाने जीवनात सर्वोत्कृष्ट होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, परंतु त्याने जीवनात नेहमीच सर्वोत्तम राहिले पाहिजे असेही नाही. माणसाने शिक्षणापूर्वी संस्कार, व्यवसायापूर्वी वागणूक आणि देवापुढे आईवडील हे मूल्य ओळखले तर जीवनात कधीही अडचण येणार नाही. प्रत्येकाची स्वतःची एक ताकद आणि कमकुवतपणा असते. मासा कधीही जंगलात जाऊ शकत नाही आणि सिंह पाण्यात कधीही राजा होऊ शकत नाही. म्हणून प्रत्येकाला महत्त्व दिले पाहिजे, पण कधीही गर्विष्ठ होऊ नका आणि कोणालाही काहीही देऊन त्याची त्याला जाणीव करून देऊ नका. तुम्ही तुमच्या मागील जन्माचे ऋण देत आहात की फेडत आहात हे कोणालाच ठाऊक आहे. नशीबवान लोक थोडं जरी काही वाईट घडले तरीही देवाला शिव्या देतात आणि गरीब लोक थोडे जरी चांगले झाले तरी देवाचे स्मरण करतात आणि आभार मानतात. चुका करून माणूस काही शिकतो हे खरे आहे, पण त्याचा अर्थ असा नाही की त्याने आयुष्यभर चुका करत राहावे आणि तो शिकत आहे असे म्हणावे. सदैव गप्प राहणे योग्य आहे का नाही हे माहीत नाही, पण इतिहास साक्षी आहे की शांत लोकांनीच इतिहास घडवला आहे. जगात अनेक संकटे आली आहेत, पण वेळ आल्यावर त्याचा प्रतिकार करता आला नाही असे कधी झाले नाही.
जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते. पण चांगल्या वेळेत वाईट कामं करू नका, जेणेकरून वाईट वेळेत आपलीच लोक आपल्याला सोडून जातील. आणि आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा म्हणजे तुमच्यामुळे एखाद्याच्या डोळ्यात पाणी येते आणि आयुष्यातील सगळ्यात मोठे यश म्हणजे तुमच्यासाठी दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी येणे. देवाने तळहातावर नशिबाच्या रेषा तर दिल्या आहेत, पण त्यांच्यात रंग हे ज्याचे त्यानेच भरायचे असते. आणि जीवनात अडचणी ही त्यालाच येतात जी व्यक्ती नेहमी जबाबदारी उचलायला तयार असते आणि जबाबदारी घेणारे कधीच हरतही नाहीत. ते नेहमीच जिंकतात किंवा प्रत्येक गोष्टीतून शिकतात. पण तरीही आयुष्यात आपल्याला कोणाची तरी सोबत ही हवीच असते. कधी मैत्री हवी असते तर कधी प्रेम हवे असते. प्रेमाची साथ कधीही तुटते, पण मैत्री मात्र चिरकालीन असते. जीवन म्हणजे पत्त्याचा खेळ असतो. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणे यावर आपले लक्ष अवलंबून असते. समस्या ही कापसाने भरलेल्या बागासारखी असते. जे तिच्याकडे फक्त बघतात त्यांना ती जड वाटते, पण जे तिला हाताळतात त्यांनाच वास्तव कळते. जीवनात फक्त दोनच मित्र कमवा. एक म्हणजे श्रीकृष्णासारखा, जो तुमच्यासाठी युद्ध न करताही तुम्हाला विजयी करेल, आणि दुसरा कर्णासारखा, जो तुम्ही चुकीचे असतानाही तुमच्यासाठी युद्ध करेल. जीवन कोणासाठीही थांबत नाही, फक्त जीवन जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाहीत, पण जर काही प्रश्न सोडून दिले तर ते आपोआप सुटतात. जीवन म्हणजे काय तर कधी स्वतःलाच फोन लावून बघा, लागणार नाही, तो व्यस्तच दाखवेल. जगात आपल्याकडे सगळ्यासाठी वेळ आहे, पण स्वतःसाठी मात्र आपणच व्यस्त आहोत. जीवनात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची गरज कळत नाही. जीवनात प्रश्नाची चांदी अशी असते की उत्तरांना प्रश्न पडतो, मनालाही समजत नाही मग रडत बसावे की हसत रडावे. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर कधीही करू नका आणि स्वतःचा वापर कुणाला करू देऊ नका. आयुष्य हे असं जगायचं असतं. आपल्याकडे जे नाही त्यावर रडत बसण्यापेक्षा जे आहे त्याचा सुयोग्य वापर करायचा. जग आपोआप सुंदर बनतं. आयुष्य म्हणजे पत्त्याचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणे यावर आपले यश हे नक्कीच अवलंबून असते. आयुष्यात काय करायचे हे ठरविण्यात वेळ वाया घालवू नका, नाहीतर तुमचे काय करायचे हे वेळच ठरवेल. म्हणून विचार करण्यासाठी वेळ द्या, पण एकदा का कृती करण्यासाठी वेळ आली की विचार करणे थांबवा आणि स्वतःला कार्यात झोकून द्या.
आपण पक्षाप्रमाणे आकाशात उडायला शिकलो, माशाप्रमाणे समुद्रात पोहायलाही शिकलो, पण जमिनीवर माणसासारखे वागायला शिकलो नाही याचा विचार करा. दुसऱ्याचे ओझे उतरण्यासाठी जेव्हा तुम्ही पुढे होता तेव्हा तुमचे ओझे पूर्वीपेक्षा हलके होते हे लक्षात ठेवा. आपण जितकं लोकांचं चांगलं करण्याचा प्रयत्न करू तितकंच देवही आपलं चांगलं करत असतो आणि देव आपल्या मदतीला कुठल्या रूपात आणि कसा आपले संकट दूर करेल हे कोणीच सांगू शकत नाही. फक्त देवावरती विश्वास ठेवा आणि आपले कर्म करत राहा, सर्व काही चांगलेच होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्ही आणखीही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या, भाग्यवान ठराल आणि स्वामी मार्गात तुमच्यासाठी एक नवा अध्याय सुरू होईल आणि स्वामी तुम्हाला रोज मार्गदर्शन करण्यासाठी तुम्हाला भेट देतील. धन्यवाद.